शाळेत पहिला नंबर काढणारा टॉपर मुलगा सरकारी नोकरीत अडकतोय आणि बॅक बेंचर त्याचा दोस्त मात्र करोडोंची कंपनी उभा करतोय. असं का मित्रांनो? तुम्ही कधी विचार केलाय का? कारण सिस्टीम फिक्स नाही, ती हॅक करायची असते. तुम्हाला नेहमी शिस्त लावा, नियम पाळा, लाईनमध्ये उभे राहा असं शिकवलं जाते, पण मोठी लोक कधीच लाईनमध्ये उभे राहत नाहीत मित्रांनो. बँकेत लोक तासन तास रांगेत असतात, पण फक्त एक माणूस डायरेक्ट मॅनेजरच्या केबिनमध्ये जातोय आणि त्याचं काम दोन मिनिटात होतंय. ट्रॅफिकमध्ये ठराविक नंबरच्या गाड्यांना पोलीस कधीच हात करत नाहीत. सरकारी टेंडर निघतोय, पण अगोदरच कोणतर ती डील फायनल केलेली असत्या. सिस्टम हॅक करणारी लोक रूल फॉलो करत नाहीत, तर ते रूल मेकर बनतात. मित्रांनो, जरा विचार करा. सार्वजनिक नियम जनतेसाठी असतात, पण पॉवरफुल लोक त्याच नियमांना वेगळ्या प्रकारे वापरतात. अर्थशास्त्राच्या पुस्तकात लिहिलंय, तुम्ही पैसे वाचवा, योग्य ठिकाणी गुंतवा, पण मोठी श्रीमंत लोक स्वतःचे पैसे गुंतवत नाहीत, ते इतरांच्या पैशाने पैसे कमवतात. शिकवण काय आहे यातनं?